दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शिवसेना बांधकाम कामगार सेना संपर्क प्रमुख. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव. हा सण अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण खूप उत्साहात साजरा केला जातो. घराघरात आनंदाने आणि आपापल्या परिस्थितीनुसार नवीन कपडे, दागिने या गोष्टीबरोबरच हा सण साजरा करतात. पण समाजात काही कुटुंब अशी आहेत की ती केवळ आर्थिक दुर्बलतेमुळे हा सण साजरा करू शकत नाहीत. त्यांच्या घरात सणादिवशी चूल देखील पेटत नाही. ही गोष्ट लक्षात आल्यावर राधानगरी तालुक्याचे युवक नेते विजय उर्फ बाबा महाडिक यांच्या संकल्पनेतून खासदार धनंजय महाडिक यांनी ग्रामीण भागात प्रतिवर्षाप्रमाणे फराळ वाटप करण्याचा निर्धार केला. त्यानंतर त्यांनी राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली येथील पारावरील फराळ या उपक्रमाअंतर्गत समाजातील गरजू आणि उपेक्षित लोकांना फराळ वाटप आणि महिलांना साडी वाटप केले. त्यांनी हे आपले सामाजिक कर्तव्य असल्याचे सांगितले. या उपक्रमातून उपेक्षित लोकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दैनिक तरुण भारतचे राधानगरी तालुका प्रतिनिधी महेश तिरवडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासकामाची माहिती उपस्थितांना दिली. त्यांच्यामुळेच कोल्हापुरात सर्किट बेंच आल्यामुळे पक्षकारांना विनाविलंब न्याय मिळण्यास मदत होणार आहे. कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्राकडून भरीव निधी आणला जा आहे. लवकरच शहरातील रस्त्याची डागडुजी केली जाणार आहे. लवकरच कोल्हापुरात शासनाची मोठमोठी कार्यालये येणार असून त्यामुळे येथील तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे, असे त्यांनी सांगितले. भाजपचे यावेळी जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, युवा नेते विजय उर्फ बाबा महाडिक, राधानगरी तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष स्वप्नील जरग, भाजपचे सोशल मीडिया प्रमुख महेश पाटील, सरवडे गावचे युवा नेते मानसिंग उर्फ मुन्ना पाटील, राजाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगले, राधानगरी तालुका धनंजय महाडिक युवा शक्तीचे अध्यक्ष शेखर भैयासाहेब पाटील, राधानगरी तालुका वाहतूक आघाडी सेलचे अध्यक्ष धनाजी पाडळकर, सामाजिक कार्यकर्ते साताप्पा धनवडे आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.